दुधी आणि गोसावळे न आवडणारे कोण कोण आहेत बरं? पटकन कमेंट करा. पण हो, या भाजीकडे बघून तुम्हाला वाटतंय का की ही कोणाला आवडणार नाही? मस्त चमचमीत दिसतीये ना? अहो, हीच ती दुधीची भाजी आणि दुसरी आहे गोसावळ्याची. आणि खात्रीने सांगते, दुधी गोसावळी न खाणारे लोक पण या भाज्या अगदी आवडीने मिटक्या मारत खातील आणि परत परत मागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाज्या अगदी रोजच्या साहित्यात आणि कुकरमध्ये पटापट होतात, त्यामुळे सकाळची घाई जरी असेल ना तरी पटकन करू शकता. रेसिपी एकदम सोप्या आहेत, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण कुकरमध्ये झटकीपट होणाऱ्या दोन भाज्या करतोय आणि या भाज्या अशा आहेत की ज्या शक्यतो करून कोणाला आवडत नाहीत पण खूप पौष्टिक असतात, त्या म्हणजे दुधी आणि गोसावळं. तर आज आपण कुकरमध्ये सकाळच्या घाईत पटकन होणाऱ्या दुधीची भाजी करतोय आणि गोसावळ्याची भाजी करतोय. खरं सांगा, तुमच्यापैकी किती जणांना दुधी आणि गोसावळं मनापासून आवडतं? पण हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला आणि अशा पद्धतीने भाजी केली तर सकाळच्या घाईत पटकन होईल, डब्याला देऊ शकाल आणि तुम्हाला या दोन्ही भाज्या आवडायला लागतील. फार वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा करूयात दुधीची भाजी. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर दुधीच्या भाजीसाठी इथं मी मध्यम आकाराचा दुधी घेतला. दुधी चांगला कोवळा बघून घ्यायचा, म्हणजे कसा तर बघा, नख मारला की अगदी सहज आतमध्ये गेलं की समजायचं दुधी कोवळा आहे, म्हणजे बारीक दुधी असतात ना ते कोवळे असतात. आता एक मध्यम आकाराचा दुधी घेतलाय, वजनाने अर्धा किलो असेल. त्यासाठी इथं मी घेतलाय एक चमचा जिरं, एक इंच दालचिनी, दोन तमालपत्र घेतलेली आहेत, एक इंच आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतल्यात, पाव चमचा हिंग लागणार आहे, दोन टेबलस्पून बेसन, पाव चमचा हळद, दीड टीस्पून बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून धनेपूड, एक टेबलस्पून कसुरी मेथी, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो किसणीने किसून घेतलाय. किंवा तुम्ही एकदम बारीक चॉप करू शकता किंवा मिक्सरमधून पेस्ट करू शकता. आता दुधी कापून घ्यायचा आहे. तर दुधीच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. आता याचं साल काढूयात. हा अगदीच कोवळा दुधी आहे, यापेक्षा थोडा मोठा असला तरी चालेल, पण कोवळा दुधी चवीला चांगला लागतो. तर दुधीचं साल काढलं. आता याच्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्यात. खूप मोठ्या फोडी मी करत नाही आहे, मध्यम साईजच्या फोडी करते. तर याला मी चार भाग करून घेतले. आता या प्रकारे याला कापून घेऊ.
आता हा दुधी कोवळा आहे म्हणून जर समजा तुम्हाला नाहीच मिळाला कोवळा दुधी तर याच्यातल्या बिया थोड्याशा काढल्या तरी चालतील. समजा बिया खूप जून झाल्यात तर त्या काढल्या तरी पण चालतील. आणि ज्या भाज्या आपल्याला आवडत नाहीत ना, जसं की दोडके, गोसावळी असतील किंवा दुधी असेल किंवा कोबी, फ्लॉवर ज्यांना वास येतो ना, त्या भाज्या बाजारातून आणल्या की लगेच करायच्या, फार दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायच्या नाहीत, नाहीतर मग त्या भाज्यांना चव येत नाही. तर इकडे आपला दुधी कापून झाला आहे. आता भाजी आपण कुकरमध्ये करतोय तर कुकर तापत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये घालूयात खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी आणि जिरं. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. हे बघा मस्त फुललं आहे जिरं. आता यामध्ये घालायचं आहे हिंग, मिरची आणि आल्याची भरड घालायची किंवा ठेचा घालायचा. याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथं लसूणसुद्धा वापरू शकता मिरचीसोबत कुटून. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. आता तुम्ही म्हणाल बेसन कशासाठी, कारण दुधीमध्ये कधी बेसन घातलेलं मी ऐकलं नाही. आता हे बेसन मंद आचेवर आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर दुधी बघा कुठल्याही पद्धतीने भाजी करा, दुधीच्या फोडी पाणी सोडतात आणि त्यामुळं काय होतं, दुधी एकीकडे आणि असं भाजीला बघा वर पाणी आलेलं दिसतं आणि ते थोडंसं पानचट लागतं. तर तसं होऊ नये, ते जास्तीचं पाणी बेसनामुळं दाटसर व्हावं आणि जास्तीचं पाणी निघून जावं म्हणून बेसन घालायचं. शिवाय बेसन असं छान खमंग भाजून घेतलं ना की ग्रेव्हीला चवसुद्धा चांगली येते. तर बेसन बघा असं हलक्या तांबूस रंगावर मंद आचेवर भाजून घेतलं, बेसनाचा मस्त घमघमाट येतोय. आता यामध्ये घालूयात किसलेला टोमॅटो आणि याच्यासोबत सगळे पावडर मसाले घालू. हळद, बेडगी मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, त्याचबरोबर यामध्ये आपण कसुरी मेथी पण घालूयात आणि याला मंद आचेवर मिक्स करून घेऊ. आता काय होतं ना की हे मसाले असे कोरडेच भाजायला गेलं की जळून जातात, म्हणून इथं मी काय करते, थोडंसं पाणी घालते. साधारण एक पाव कप पाणी घातलं. पाणी घालूयात आणि हे मसाले चांगले परतून घेऊ. एक दोन मिनिटासाठी मंद आचेवर परतून घ्यायचे. तर हे बघा मसाला मस्त परतलेला आहे आणि तुम्हाला बघू शकताय तुम्ही रंग मस्त आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दुधी, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण आत्तापर्यंत मीठ घातलं नाही आहे, त्या अंदाजाने मीठ घाला. याला या मसाल्यासोबत थोडा वेळ परतून घ्यायचं. तर याला मी परतून घेतलं आहे. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यातलं थोडंसं पाणी यामध्ये घालूयात. खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं, ते सुद्धा आपल्याला कुकरमध्ये करायचं आहे ना, शिट्ट्या व्हाव्यात म्हणून. पाणी घालून याला मिक्स करू.
तर हे बघा, तुम्हाला भाजी आत्ताच कळत असेल, छान असा दाटसरपणा या भाजीला आलेला आहे, कारण आपण याच्यात बेसन घातलंय. यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, याला मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि याची फक्त एक शिट्टी घ्यायची, कारण दुधी आहे अगदी पटकन शिजतो, त्यामुळे एक शिट्टी पुरेशी होते. अगदीच तुम्हाला वाटलं की तुमच्या कुकरला नाहीच एक शिट्टी शिजणार तर दोन शिट्ट्या घेऊ शकता. तर कुकरची एक शिट्टी केली, वाफ पूर्ण जिरलेली आहे, याला उघडून बघू. तर हे बघा काय मस्त भाजी दिसतीये आणि तुम्ही बघाल तर इथं ग्रेव्हीसुद्धा छान दाटसर झालेली आहे. तुम्हाला मी फक्त ग्रेव्ही दाखवते. तर हे बघा, अजिबात असं पाणी पाणी झालेलं नाही आहे किंवा एकीकडे पाणी एकीकडे दुधी असा झाला नाही. आता यामध्ये आपण कोथिंबीर अजून घातली नाही, यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि याला मिक्स करून घेऊ. आपली ही मस्त थोडीशी वेगळ्या पद्धतीची, थोडी नाही बऱ्याच वेगळ्या पद्धतीची दुधीची भाजी तयार झाली. डाळ दुधी तर मला खूप आवडतो, चांगला लागतो, पण अशा पद्धतीने सुद्धा एकदा करून बघा, कारण काय ना, या नावडत्या भाज्या आपण त्याच त्या पद्धतीने केल्या तर मग अजूनच बोरिंग होतात, म्हणून मग थोड्याशा वेगळ्या पद्धती वापरायच्या. तर आपली ही दुधीची भाजी तयार झाली. तर बघितलं, दुधीची भाजी अगदी पटकन तयार झाली, फार काही वाटाघाटा नाही आहे. आता दुधीची भाजीची शिट्टी होत होती तोपर्यंत मी घोसावळ्याच्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. तर इथं मी घेतलेली आहेत तीन गोसावळी, वजनाने म्हणाल तर ही पाव किलो आहेत. गोसावळी घेताना कोवळी बघून घ्या आणि ताजी बघून घ्या, शक्यतो बाजारात कोवळीच मिळतात पण ताजी असावीत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक टेबलस्पून आलं आणि लसूण जाडसर कुटून घेतलेलं आहे, एक टेबलस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून हळद, दीड टीस्पून बेडगी मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर, चवीपुरतं मीठ, दोन मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो किसून घेतलेत, तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पेस्ट करू शकता. त्याचबरोबर एक मोठा कांदा एकदम बारीक कापून घेतलाय, कांदा पण पाहिजे तर तुम्ही किसून घेऊ शकता, आणि लागेल बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचसोबत इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून तिला तासभर भिजत ठेवलं होतं. तर हे गिलके किंवा गोसावळे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण काय करूयात, याचं साल काढूयात. यामुळं काय होतं ना, याच्या आतमध्ये मसाला चांगला मुरतो आणि त्यामुळं भाजीला चव चांगली येते. अगदी सगळं जरी साल निस न निघत नसलं ना तरीसुद्धा तुम्ही असं वरचं वरचं साल खरडून काढू शकता, जेवढं निघेल तेवढं. तर हे बघा, याचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करूयात, याचे दोन भाग करू आणि याला थोडंसं जाड जाड कापून घेऊ.
चार भाग करण्याची गरज नाही आहे, कारण ही ऑलरेडी अशी खूप बारीक असतात ना, मग चार भाग केले की खूप बारीक फोडी होतील. किंवा तुम्हाला पाहिजे तर आपण भज्यासाठी कसं गोल गोल स्लाइस करतो तसं केलं तरी पण चालेल, जसं तुम्हाला आवडतं तसं. तर हे बघा, ही घोसावळी मी अशी कापून घेतलेली आहे. तर आपली सगळी तयारी झाली आहे. कुकर तापत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तीन चमचे तेल. तेल तापलं आहे, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं आहे, हिंग, ठेचलेलं आलं आणि लसूण याला परतून घ्यायचं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अशा भाज्या आहेत ना, अशा ताज्या ताज्या असतानाच करायच्या. पण आलं लसणाची पेस्ट असते ना, ती सुद्धा ताजीच वापरायची. मग तुम्ही कुठल्याही पदार्थाला वापरा, त्या भाजीला खूप वेगळी चव येते. तर गॅस एकदम कमी करून आलं लसूण पेस्ट परतलंय. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदासुद्धा मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा परतलाय. आता यामध्ये मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धनेपूड. आपण जो गरम मसाला घेतला आहे त्यातला अर्धा मी आत्ता वापरते, अर्धा आपण परत वापरायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालूयात. यामध्येच मी काय करते, अगदी थोडं पाणी घालते, म्हणजे मसाले जळणार नाही. आणि याला मंद आचेवर दोन मिनिटासाठी परतून घेऊ. कुठल्याही भाजीमध्ये पावडर्ड मसाले पाण्यासोबत परतले ना की भाजीला चव, रंग मस्त येतो. तर हे बघा, पाणी घालून मसाले परतले की किती मस्त रंग आलाय, तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे किसलेला टोमॅटो. टोमॅटो घालूयात आणि यालाही चांगलं तेल सुटेपर्यंत, टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा, टोमॅटो मस्त परतलाय, रंग काय मस्त दिसतोय. आता यामध्ये घालूयात भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू. इथं मी सगळं मीठ आत्ताच घालतेय, म्हणजे गोसावळ्यासहित जे काही लागणार आहे ते सगळं मीठ घातलं. याला चांगलं दोन मिनिटासाठी परतून घेऊ. आता काय आहे ना, गिलके म्हणजेच घोसावळे अगदी पटकन शिजतात, पण डाळ मात्र शिजायला वेळ घेते. त्यामुळे आपण डाळ आधी घातली, मीठ घातलं. आता याच्यावर असं झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावायचं नाही, साधं झाकण ठेवा किंवा कुकरचं झाकण अलगद ठेवा आणि याला एक तीन ते चार मिनटं मंद आचेवर शिजवून घ्या. याने काय होईल, डाळ थोडीशी शिजली जाईल आणि मग दोन्ही बरोबरीने शिजतील. तर एक थोडा वेळ आपण डाळ मंद आचेवर याच्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. आणि हे बघा, आणि हे बघा याला रंग, तेल वगैरे छान सुटलेलं आहे, रंग छान आलेला आहे. डाळसुद्धा आपली जवळपास पन्नास टक्के शिजली जाते, कारण आपण भिजवून घेतली आहे ना. आता यामध्ये कापून घेतलेले घोसावळे घालायचे. गरज लागले तर अजून मीठ घाला, कोथिंबीर घालायची, याला मिक्स करायचं. आता हे घोसावळे याच्यामध्ये थोड्या वेळासाठी परतून घ्यायचे. आता इथं मी हरभऱ्याची डाळ जेवढी घातली आहे, तुम्हाला जर प्रमाण कमी घ्यायचं असेल ना तरी पण चालेल. तर याला मी दोन मिनिटासाठी परतून घेतलंय. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. गार पाणी घालू नका, नाहीतर मग काय होईल, भाजी पानचट होईल.
अगदी थोडंसं पाणी घातलं, ते सुद्धा आपल्याला कुकरला शिट्ट्या करायच्यात म्हणून साधारण अर्धा कप पाणी घातलं असेल. पाणी घातलं, कुकरचं झाकण लावायचं आणि याचीसुद्धा एकच शिट्टी करायची. तर कुकरची एक शिट्टी झाली आहे, कुकरची वाफ जिरलेली आहे आणि हे बघा आपली ही गोसावळ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघितलं एका शिट्टीतसुद्धा डाळसुद्धा अगदी छान शिजली गेली. आता आपण काय करूयात, मी गॅस परत चालू करते. सगळ्यात शेवटी उरलेला जो गरम मसाला आहे ना तो यावेळी घालायचा, किंवा तुम्हाला नसेल घालायचा नाही घातला तरी चालेल. यावर घालायची आहे कोथिंबीर, याला मिक्स करूया आणि अगदी एक मिनिटासाठी याला मंद आचेवर असंच ठेवून देऊ, म्हणजे जो गरम मसाला आहे ना तो शिजला जाईल. शिवाय तो आपण उशिरा घातला त्यामुळे त्याचा फ्लेवरसुद्धा चांगला येईल. फक्त मी इथं पाणी बऱ्यापैकी एक पाऊण कप वगैरे घातलं असेल. तुम्हाला जर सुकी भाजी पाहिजे तर अगदी पाव कप किंवा शिट्टी होण्यापुरतं, वाफ जमण्यापुरतं पाणी घाला. तर एक मिनिट झाल्यानंतर आपली ही मस्त गोसावळ्याची भाजी तयार झालेली आहे किंवा गिलक्याची भाजी तयार झाली आहे. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये सांगा. गॅस करूयात बंद. आता ही भाजी इतकी चवीला झक्कास लागते ना, तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं कुकरमध्ये झटकीपट होणाऱ्या, कोणालाही न आवडणाऱ्या दोन अशा भाज्या केल्या की ज्या पटकन होतील, सकाळच्या घाईत करू शकता आणि सगळ्यांना आवडतील सुद्धा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मस्त चमचमीत अशी ही दुधीची भाजी नक्की करून बघा. त्याचसोबत ही गिलक्यांची म्हणजे गोसावळ्याची भाजी नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या भाज्या आवडल्या का. गोसावळ्याच्या भजीशिवाय काहीतरी वेगळंसुद्धा असं ट्राय करू शकता, करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.